उन्हाळ्यात मुळव्याधचा त्रास होणे ही एक सामान्य गोष्ट आहे. मुळव्याधचा त्रास होणे म्हणजे काय की गुदमार्गात आग होणे, शौच करताना आग होणे किंवा रक्त जाणे अशी लक्षणे दिसतात. तर याची आज आपण कारणं पाहूयात. अतिमांसाहार करणे, उन्हात काम करणे, पाणी कमी पिणे, घाम जास्त येणे, त्यामुळे मल कडक होते आणि मल निस्सरण करण्यास कुंथावे लागते. यामुळे मूळव्याधीसारखी लक्षणं दिसायला सुरुवात होतात. आज आपण यावर काही उपाय पाहूया. पहिला आहे, जेवणाआधी गाईचे 1 चमचा तूप घेऊन त्यावर 1 कप पाणी पिले पाहिजे. यामुळे स्निग्धता वाढते आणि मल निस्सरण करण्यास मदत होते. दुसरा आहे ताक. जेवणापूर्वी ताक घेणे किंवा जेवणासोबत ताक पिणे हे एक मूळव्याधवरचे रामबाण उपाय आहे. तिसरा आहे फळे आणि फळभाज्या. जेवणापूर्वी किंवा जेवणासोबत कच्ची फळे किंवा फळभाज्या खाल्ल्या पाहिजेत, जसे की सॅलड आपण करतो किंवा कोशिंबीर करतो त्याप्रमाणे. जर तुम्हाला मूळव्याधचा त्रास खूप होत असेल तर नक्की राहत हॉस्पिटल piles care centre, Pratapsingh चौक, अकलूज आठवणीने भेट द्या. Doctor Sandeep Dandavate, MS general surgery, मुळव्याध तज्ज्ञ. संपर्क क्रमांक 9145676083.